हॅलो, नमस्कार. आपण करणार आहोत कढीपत्त्याची चटणी. तर त्यासाठी मी बाजारातून कढीपत्ता आणला, तो धुवून थोडासा वाळला आहे, तो धुवून घेतला आहे, धुवून थोडासा वास वाळवून घेतला आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये तीन चमचे शेंगदाणे, तीन चमचे उडदाची डाळ, तीन चार चमचे डाळे, दहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे. हे सर्व मिश्रण मी आता भाजून घेणार आहे. आपण ती कढई ठेवूया. ह्यामध्ये आपल्याला डाळ खमंग भाजून घ्यायची, उडदाची डाळ. त्यानंतर आपण थोडे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले भाजले, आपण काढून घेऊया. नंतर यामध्ये थोडी फुटाण्याची डाळ भाजून घेऊया. घ्यायची जास्त. मी तुम्हाला सांगायचे विसरले, यामध्ये दोन खोब दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतला आहे, सुक्या खोबऱ्याचा. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, आपण असंच बारीक गॅसवरती भाजून घेऊया. अशा तऱ्हेने आपला हा खोबरं खमंग भाजलेला आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे.
जिरं भाजले, त्यामध्ये लसूण टाकायचे. चांगलं भाजले, आपण काढून घेऊया. परत आपण तेल घालूया. तर यामध्ये आपण जो कढीपत्ता घेतलेला आहे तो भाजून घेऊया. चांगला कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. आपला कढीपत्ता हा चांगला भाजलेला आहे, भाजत चांगला कुरकुरीत झाला आहे. गॅस बंद करूया. सगळं साहित्य थंड झालेलं आहे. यामध्ये थोडंसं चिंचेचं बुटूक टाकलं आहे, थोडंसं मीठ, चमचे. आपली चटणी तयार आहे. तुम्ही पण करून बघा, केसांसाठी खूप उपयुक्त चटणी आहे. धन्यवाद.